कारगिलमध्ये भारतानं सत्य, संयम आणि सामर्थ्याचं अद्भुत दर्शन घडवलं. 25व्या कारगिल विजय दिवसानिमित्त कारगिल युद्ध स्मारकावर पंतप्रधानांची वीर जवानांना आदरांजली. देशाची संरक्षण दलं दहशतवाद्यांचे मनसुबे कधीही यशस्वी होऊ देणार नाहीत, आमचे शूर जवान चोख प्रत्युत्तर देतील असं सांगत पंतप्रधानांचा पाकिस्तानवर जोरदार घणाघात. अग्निवीर ही योजना काळाची गरज. या योजनेच्या माध्यमातून आम्हाला लष्कराला तरुण करायचं आहे, मात्र विरोधक युवकांची दिशाभूल करतायत, पंतप्रधानांचा आरोप. कारगिलमध्ये शिनखुनला बोगदा प्रकल्पाच्या सुरुवातीचा पहिला स्फोट घडवून पंतप्रधानांनी केला कामाचा प्रारंभ. जगातल्या सर्वात उंचीवरच्या बोगद्यामुळे सैन्य दलांची आणि सामानाची वाहतूक होणार शक्य. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील आपत्ती व्यवस्थापन विषयक उच्चस्तरीय बैठकीत अनेक प्रकल्पांना मान्यता. मुंबई पुण्यासह 6 नागरी पूरव्यवस्थापन प्रकल्पांसाठी 2514 कोटी रुपये मंजूर. संसदेत आज दोन्ही सदनांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पावरील उर्वरित चर्चा. कर्करोग प्रतिबंध आणि परवडणाऱ्या दरात औषधं उपलब्ध करून देण्यासाठी सरकार निरंतर प्रयत्नशील. दूध भेसळखोरांविरोधात कठोर कारवाईसाठी राज्याचा स्वतंत्र कायदा करणार. भेसळखोरांवर अजामीनपात्र गुन्ह्यासाठी केंद्राला शिफारस करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. महिला T20 आशिया चषक स्पर्धेत उपांत्य फेरीत आज भारत आणि बांगलादेशामध्ये लढत, तर दुसरा सामना पाकिस्तान आणि श्रीलंकेच्या संघामध्ये रंगणार. सेन नदीच्या किनाऱ्यावर आज होणार पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन. सलामीच्या सामन्यात भारतीय महिला आणि पुरुष तिरंदाजी संघ उपांत्यपूर्व फेरीत दाखल. आणि कोल्हापुरात पूरसदृश स्थितीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांचं स्थलांतर, तर सांगलीत मदत आणि बचाव कार्यासाठी 100 जवान तैनात. नमस्कार.